नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे आणि ते पण तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. तर या ठिकाणी एक नाही तर दोन जॉब अपडेट आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर खरंच ही खरंच चांगली संधी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की यासाठी बघायचा आहे, कारण जर एका बँकेच्या वॅकन्सीमध्ये जर तुमचं क्वालिफिकेशन बसत नसेल तर कदाचित दुसऱ्या जॉब वॅकन्सीमध्ये तुमचं क्वालिफिकेशन बसू शकते, तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर आज दोन्ही जॉब वॅकन्सी मी एकाच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलला जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरायचं नाहीये. तर जास्त वेळ न घालवता आता स्क्रीनवरती पाहूयात आपण की या ठिकाणी ह्या ज्या वॅकन्सी निघालेल्या आहेत त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी नोकरी ठिकाण कोणकोणते असणार आहेत, सॅलरी किती दिली जाणार आहे, परीक्षा कशा प्रकारे घेतली जाणार आहे, इंटरव्ह्यू कशा प्रकारे घेतली जाणार आहे, याची डिटेल माहिती आता पाहूया स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. GP Parsik सहकारी बँक लिमिटेड यांच्यातर्फे या वॅकेन्सी निघालेल्या आहेत. GP Parsik सहकारी बँक लिमिटेड, ठाणे या ठिकाणी मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे ही. याचं हेड ऑफिस आहे कळवा, ठाणे या ठिकाणी. ज्युनियर ऑफिसर ट्रेनी या पदासाठी या जागा निघालेल्या आहेत. ट्रेनी या पदासाठी या ठिकाणी जागा आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. या ठिकाणी फॉर्म सुरू झालेले आहेत 14 फेब्रुवारी 2025 पासून. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. एक्झाम डेट सुद्धा त्यांनी या ठिकाणी डिक्लेअर केलेली आहे. 23 मार्च 2025ला या ठिकाणी पेपर असणार आहे. इंटरव्ह्यू डेट अजून दिलेली नाही आहे, त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती लवकरच प्रसिद्ध केली जाईल. तर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की किती वॅकेन्सी आहेत या ठिकाणी. तर 70 वॅकेन्सी आहेत या ठिकाणी ज्युनियर ऑफिसर ट्रेनी या पदासाठी. त्यानंतर तुम्ही जॉब लोकेशन बघू शकता, मुंबई, नवी मुंबई, रायगड, ठाणे, पुणे, कोल्हापूर, नागपूर, इचलकरंजी, सांगली, नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे एवढे लोकेशन दिलेले आहेत. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी काय लागणार आहे, तर एज्युकेशन क्वालिफिकेशन आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की काय लागणार आहे. तर BCom, BBA, BBM, BF, BFM, BBI, BMS, B economics, BBS या सब्जेक्टमध्ये जर तुमचं एज्युकेशन झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. तर त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे की फ्रेशरसुद्धा अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर तुमच्याकडे जर 1 ते 2 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स दिला जाणार आहे. त्यानंतर वयाची मर्यादा दिलेली आहे 18 ते 30 वर्षे या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. तुम्हाला कोणकोणत्या भाषा येणं गरजेचं आहे, जसं की मराठी, इंग्लिश आणि हिंदी भाषा येणं गरजेचं असणार आहे. सॅलरी या ठिकाणी 15,000 दिली जाते. ट्रेनी हे पद आहे मित्रांनो. सध्या तुम्हाला स्टार्टिंगला या ठिकाणी ट्रेनिंग पिरियडमध्ये 15,000 दिले जाणार आहेत. नंतर तुम्ही कायमस्वरूपी या बँकेमध्ये नोकरी करत असाल तर या ठिकाणी तुमची सॅलरी ही वाढू शकते. सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, तर ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे तुमची 100 मार्कांची, ज्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत mathematics, numerical ability, English language, grammar, computer, त्याचबरोबर कोऑपरेटिव्ह अवेअरनेस, रिझनिंग असे क्वेश्चन विचारले जाणार आहे. 100 क्वेश्चन विचारले जातील तुम्हाला या ठिकाणी. नंतर सेकंड स्टेप आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन या ठिकाणी केलं जाणार आहे. Then तिसरी स्टेप आहे इंटरव्ह्यू. त्यानंतर या ठिकाणी कॅन्डिडेट फायनल सिलेक्शन लिस्ट या ठिकाणी डिक्लेअर केली जाणार आहे. बघू शकता, वसई विकास सहकारी बँक लिमिटेड, जिल्हा पालघर या ठिकाणी या बँकेत जागा निघालेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज पद्धती सुरू झालेली आहे 13 फेब्रुवारी 2025 पासून. फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 27/2/2025. तर या ठिकाणी पदाचे नाव आहे customer service representative, CSR, marketing and operations. या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. 19 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. नोकरी ठिकाण असणार आहे पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्हा हे नोकरी ठिकाण असणार आहे. शैक्षणिक पात्रता यासाठी काय लागणार आहे, तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी जर तुमच्याकडे असेल कोणत्याही शाखेतील तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्याचबरोबर तुमच्याकडे MSCIT certificate असणं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर वयाची मर्यादा दिलेली आहे 22 ते कमाल 35 वर्ष वयाची मर्यादा असणार आहे.
त्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वेतन श्रेणी काय दिली जाणार आहे, तर प्रथम वर्षाकरता वेतन या ठिकाणी 15,000 दरमहा या ठिकाणी एकत्रित मानधन तुम्हाला दिलं जाणार आहे. द्वितीय वर्षासाठी या ठिकाणी 18,000 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळतीये. त्याचबरोबर पदाचे नाव Junior Clerk Marketing and Operations. तृतीय वर्षापासून नोकरीच्या कामकाजातील प्रगतीनुसार वेतन बँकेच्या धोरणानुसार कनिष्ठ लिपिक संवर्गाला लागू असलेली वेतन श्रेणीप्रमाणे उमेदवारास कायम करण्यात येईल. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. या ठिकाणी चांगली पोस्ट आहे, कायमस्वरूपी तुम्हाला या ठिकाणी नोकरीची संधी मिळते. वेतन श्रेणी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. लिपिक पदाच्या वेतन श्रेणीनुसार तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे? ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेण्यात येणार आहे. जसे की या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 100 गुणांची इंग्रजी व मराठी भाषेतून बहुपर्यायी स्वरूपाची लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. बहुपर्यायी स्वरूपाच्या प्रश्नांमध्ये संख्यात्मक आणि गणिती क्षमता, इंग्रजी भाषा आणि व्याकरण, संगणक, सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, बँकिंग, सामान्य ज्ञान या विषयांचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. 100 पैकी प्राप्त गुणांचे 90च्या गुणोत्तर रूपांतर करण्यात येईल. सदर पदाकरता घेण्यात येणाऱ्या ऑफलाईन परीक्षेचे स्वरूप पुढील प्रमाणे दिलेलं आहे त्यांनी. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 120 प्रश्न विचारले जातील. एकूण गुण या ठिकाणी तुम्हाला 100 असणार आहेत. 120 मिनिटाचा कालावधी दिला जाणार आहे. त्यानंतर तुमची या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीकरता या ठिकाणी 10 गुण देण्यात येणार आहेत. त्यामध्ये शैक्षणिक पात्रतेकरता 5 गुण व मौखिक मुलाखतीकरता 5 गुण राहतील. मुलाखतीस गैरहजर राहिल्यास संबंधित उमेदवार अंतिम निवडीस पात्र राहणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. परीक्षेचे स्थळ हे वसई असणार आहे. या ठिकाणी परीक्षा शुल्क किती आकारलेलं आहे, तर 950 रुपये परीक्षा शुल्क आकारलेलं आहे. त्यामध्ये 18% तुम्हाला GST म्हणजेच 1121 रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क आकारलेलं आहे.
तर या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी PDF file आहे ती व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या. तुम्ही जर त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्की या ठिकाणी अप्लाय करा.
खरं तर या ट्रेनी पदाच्या जागा आहेत, पण या ठिकाणी पुढे जाऊन ह्या जागा कायमस्वरूपी होणार आहेत. सॅलरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी खूप चांगली मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायला काही हरकत नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.